आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
नमस्कार, केके मराठी न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे. मी कुणाल कोठावळे. आपण आलोय रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर, ज्या ठिकाणी वाहनांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. हा महामार्ग बनवून काही वर्ष झाली. या महामार्गावर टोल आकारला जातोय वाहनधारकांसाठी. महत्वाचा भाग आपणाला दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्या ठिकाणाहून मिरजवरून पुढं आल्यानंतर जिथं मिरज या रस्त्या, मिरज शहर या शहराकडे आत रस्ता वळतो, तिथून पुढे आल्यानंतर टाकळी रस्त्याच्या फाट्याच्या पुढे आल्यानंतर रेल्वे ब्रिज लागतो. तो ब्रिज कसा धोकादायक आहे ते दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. पूल बनवून अवघे काही वर्ष झाले, हा पूल खचलेला आहे. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता अत्यंत भयानक परिस्थितीमध्ये तयार केले गेलेला आहे. या रस्त्याचे आपण तुम्ही महत्वाचा भाग पाहू शकताय. या रस्त्याला जे बॅरिकेड्स लावले गेलेत ते कशासाठी लावले गेलेत असा प्रश्न वाहनधारकांना पडत होता. त्याचं कारण आम्ही तुम्हाला सांगतोय. वाहनधारक पाहत नाहीत, वाहनधारकांच्या जीवाला कसा धोका निर्माण केला आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोय. हा नॅशनल हायवे आहे. हा रस्ता कोल्हापूर रस्त्याकडे जातोय, हा रस्ता पंढरपूरकडे जातोय. तर या ठिकाणी हा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. रस्ता खचलाय इथपर्यंत हा भाग थांबत नाही. हे तुम्ही जर पाहिलं तर हे पूर्णपणे खाली गेलेलं आहे. त्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला भयानक परिस्थिती दाखवतोय. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे, कंत्राटदाराने चुकीच्या केलेल्या कामामुळे मी तुम्हाला काही भाग दाखवतोय. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर हा भाग पूर्णपणे खचू लागलाय. तुम्ही पाहताय पूर्णपणे पुलाचा कटडा कोसळू लागलेला आहे. त्याही पुढे आपण हा रेल्वे ब्रिजवरचा हा भाग आहे. रेल्वे जाताना आपण पाहतोय. हा रेल्वेचा ब्रिज आहे. ज्या रेल्वेला क्रॉस केलं जातं त्या ठिकाणची ही परिस्थिती आहे. जर इथला ब्रिज आपण पाहिला तर अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये बनवला गेला आहे. पूर्णपणे हा भाग खचू लागलेला आहे. त्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला धोकादायक परिस्थिती दाखवतोय. हा भाग पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की रस्त्याची काय अवस्था केली आहे कंत्राटदारांनी. ज्या नितीन गडकरींनी अतिशय प्रामाणिकपणाची भाषा केलेली होती की चांगलं काम होतंय, पण चांगलं काम झालंय की नाही झालंय हे तुम्ही डोळ्यानं पाहत आहात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना आमचे आव्हान आहे, त्याचबरोबर केंद्रातील अधिकाऱ्यांना आमचं आव्हान आहे, ज्या पद्धतीने भ्रष्ट पद्धतीने हे काम केले गेले त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याही पलीकडे ज्या वाहनधारकांना जीवाला धोका निर्माण केला गेलाय त्या कंत्राटदारावर कारवाई झाली पाहिजे. पूर्णपणे हा भाग खचतोय, खचत आलेला आहे. याची तत्काळ दुरुस्ती होऊन हा महामार्ग व्यवस्थित होणे काळाची गरज आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.